Pujyanagri न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. परंडा तालुक्यातील राजकीय महत्त्वाच्या घडामोडी. दोन हजार वीस वर्षाचा शेवटचा दिवस परंडा तालुक्यासाठी ऐतिहासिक ठरला असून ग्रामपंचायत निवडणुकीच्या दिनांक एकतीस डिसेंबर रोजी झालेली अर्जाची छाननी तीन गावच्या उमेदवारी अर्जावर हरकती घेतल्याने वकिलांच्या ताफ्यामुळे चांगलीच गाजली आहे. परंडा तालुक्यातील सत्तर ग्रामपंचायतच्या पाचशे सहासष्ट जागेसाठी निवडणूक होत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी दिनांक तीस डिसेंबर रोजीपर्यंत एक हजार पाचशे चौतीस उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी अर्जाची छाननी करण्यात आली. या छाननीमध्ये चार गावच्या हरकती फेटाळून सर्व अर्ज वैध ठरवण्यात आले आहे. परंडा तालुक्यातील टाकळी येथील अनुसूचित जाती महिलेसाठी आरक्षित असलेल्या जागेवरील उमेदवार सुरेखा चौधरी यांना पाच अपत्य असल्याने उमेदवार शांता चौधरी यांनी आक्षेप घेतला होता, तर कुंभेफळ येथील फारुख शेख यांच्या अर्जावर आक्षेप घेण्यात आला होता. तर परंडा तालुक्यातील तांदूळवाडी येथील उमेदवार रावसाहेब खरसडे यांच्या अर्जावर आबासाहेब ढवळे यांनी, तर विशाल दुरंदे यांच्या उमेदवारी अर्जावर ॲडव्होकेट अजय खरसडे यांनी आक्षेप घेतला होता. दोन्ही बाजूच्या वकिलांचा तासभर युक्तिवाद झाल्यानंतर निवडणूक विभागाने हरकती फेटाळून सर्व अर्ज वैध ठरवले आहे. ग्रामपंचायतच्या निवडणुकीकडे गाव पुढाऱ्यासह मोठ्या नेत्यांच्या नजरा लागलेल्या असून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचा पायाभरणी असल्याचे बोलले जात आहे.
मी तात्यासाहेब अर्जुन चौधरी, टाकळी ग्रामपंचायतचा मतदार आहे. माझी भगिनी शांता अर्जुन चौधरी हिचे प्रतिस्पर्धी उमेदवार सुरेखा नाना चौधरी हिच्या संदर्भात आम्ही पाच अपत्याबद्दल तक्रारी अर्ज दिलेला आहे. परंतु सदर छाननीवेळेस आम्हाला आम्ही वारंवार ती आमची सूचना मांडली असताना सुद्धा नामक निवडणूक निर्णय अधिकारी संभाजी माळी यांनी त्यांचा अर्ज अर्ज वैध ठरवून आमच्या तक्रारीबद्दलची कोणतीही शहनिशा करता शहनिशा न करता च्या अनुषंगानं जर आम्हाला व्यवस्थित न्याय जर नाही दिला तर आम्ही आमची तक्रार आणि आमचा न्याय आम्ही कलेक्टर साहेबापर्यंत माग मागणार आहोत. या.
पाच अपत्य असल्याचा पुरावा देऊन देखील निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून न्याय मिळाला नसल्याने जिल्हाधिकारी यांच्याकडे न्याय मागण्यासाठी जाणार असल्याचे चौधरी यांनी सांगितले आहे.
कोणत्याही कामात किंवा पंचायतीशी असो, पंचायतीने किंवा पंचायतीच्या वतीने कोणत्याही करारात किंवा पंचायतीच्या कोणत्याही सेवेत जिचा स्वतः किंवा आपल्या भागीदारामार्फत कोणती प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष भाग किंवा हितसंबंध असेल अशा व्यक्तीला उभा राहता येत नाही, हा नियम आहे. आणि त्याच्याबद्दल तर आम्ही डॉक्युमेंट दाखल केले की तुम्ही किती पैसे उचलले, एक लाख. डिस्क्वालिफिकेशनचा विषयच नाही आहे. डिस्क्वालिफिकेशन तो मेंबरच नाही तर त्याला डिस्क्वालिफाय करायचं काय कारण? हा उमेदवार उभा राहण्यासाठी पात्र आहे का नाही हा यातला विषय. आणि त्याच्यामधले ज्या अनर्थ दाखवले, मग तुम्ही संडास नाही, तुम्हाला तीन व्यक्ती आहेत, तुम्ही शिक्षा, हे जे व्यक्ती आहेत आणि हे करण्याचा अधिकार आपल्याला आहे. त्याच्यामधला चौदा ग जो आहे हा चौदा ग चा निर्णय घेण्याचा किंवा तुम्ही ठरवण्याचा अधिकार आपल्याला आहे.
म्हणजे वाचून दाखवलं नाही त्यांनी, त्यांनी शासकीय योजनेचा लाभ घेतला, हे घेतला, असं कुठंच नाही. झाल्यावर घेतला पाहिजे, लाभ घेतला आता विषय संपला, असं कुठं आहे? मग ह्या ह्या चौदामध्ये असं दाखवायला पाहिजे त्यांनी. एक एव्हिडन्स ऍक्ट एकशे सहासष्ट नुसार काय आहे, जी बोलतो त्यांनी प्रूव्ह करून दाखवायचं. आता ह्यांनी असं दाखवायला पाहिजे तिथं की बाबा सरपंच किंवा सदस्य झाल्यावरच कामं घेता येत नाहीत, आधी जरी घेतलेली असेल असं असं त्यांनी दाखवायला पाहिजे. त्यांची जी आर्ग्युमेंट आहे ना, नंतरच कामं घेता येते, नंतरच त्यांनी केलं तर ती अपात्र आहे, असं त्यांनी दाखवावं. ते म्हणत असतील तर की बाबा आता तेरा खाली जर मी पात्र आहे, चौदाशे मला नियम लागू नाही, तर अमुक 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 जी काम आहे ती आधी केली तरी चालतात. नुसतं बोलून बा असंच करून
तुम्ही जर पैसे घेतले तर तुम्ही का बेनि कसा बेनिफिट घेतला नाही ते सांगा ना, किंवा तुम्ही काय केलं ते सांगा ना. काही सांगत नाही, ते म्हणतात आम्ही पैसे घेतले. आणि विशेष म्हणजे आमच्या अर्जाला अजूनही त्यांचा सी नाही, पैसे घेतले नाहीत म्हणून ते पैसे घेतले ते मान्यच करतात, ते शही बी देऊ शकत नाहीत.
करा तुम्ही.
गरज नाही ना आता सांगितलं.
हा, दाखल करा ना मग.
आम्हाला काय दाखल आम्हाला काय दाखल करायचं आम्ही पाहू ना.
कशाला तुम्ही दिशाभूल करताय? तुम्ही दाता सायटेशन सांगितलं त्याच्यात आमचा जो मुद्दा आहे सर, आता ऐका, तुमचं ऐकून
हो, म्हणजे सायटेशन.
पंचायत
घेतलं, ऐका, हाच मुद्दा आहे. त्यांनी आता सायटेशन सांगितलं, एक ग्रामपंचायतचा सरपंच होता आणि तिने तिच्या पतीच्या नावाने बिलं उचलली आणि तिला डिस्क्वालिफाईड केलं. हा मुद्दा हेच क- तुम्ही कन्फ्युज होऊ नका. बाबा निवडणूक लढण्यासाठी जे अटी शर्ती आहे हा वेगळ्या आणि निवडणूक लढल्यानंतर अटी शर्ती नाही. हे जे सगळं आर्ग्युमेंट आहे, ह्या ग्रामपंचायत सदस्य झाला आणि ग्रामपंचायत सदस्य झाल्यानंतर त्याच्यावर काही रिस्ट्रिक्शन असतात, त्याच्यात काही बंधनं असतात. आता तुम्ही तुम्ही बी ड्युटीवर आहेत, नोकरीला लागायच्या अगोदर आणि नोकरीला लागायच्या नंतर जे तुम्हाला रिस्ट्रिक्शन असतात आणि दुरून नोकरीमध्ये तुम्ही कुठलंही घेतलं तर ते डिस्क्वालिफाईड होईल. त्या सरपंच त्या सरपंचाचं सरपंचपद अपात्र केलं म्हणजे त्याला निवडून गेला, तो सरपंच झाला आणि सरपंच झाल्यानंतर त्यांनी मिसेसच्या नावावर त्यांनी बिलं काढली.
डिस्क्वालिफायचा प्रश्नच नाही हो.
हाच कन्फ्युज. आता फक्त आता आपल्याला अर्थ काय आहे की हा बाबा मी या ग्रामपंचायतीचा ठेकेदार नाही, काय ठेकेदाराची डेफिनेशन, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टची डेफिनेशन काय, is under register, तो रजिस्टर पाहिजे त्याचं गव्हर्नमेंट ठेकेदार, त्यांनी ऑनलाईन टेंडर भरलं पाहिजे, त्याची वर्क ऑर्डर केली ती तुम्ही द्या ना, शाबित करा ना.
ते कुठे आहे? ते कुठे आहे?
आम्ही ठेकेदार म्हणून प्रतिज्ञापत्र दिलंय.
अहो, one not six evidence act काय सांगतो, जी बोलतो त्यांनी सिद्ध करायचं.
हा,
मी म्हणलो आबाळ
आम्ही ते पैसे
आम्ही ठेकेदार आहेत ना, तुम्ही शाबित करा ना.
पडायला लागले, मी सिद्ध करायचं.
नुसते म्हणजे मिनिमम बिल आहेत बाबा, मिनिमम बिल आहे, ती बिल ही it is not sufficient.
आम्ही कसं म्हणणार साबित करणार? आम्ही सेक्शन चौदा वाचा म्हणतो. तुम्ही जी बोलता त्याला पुरावा तुम्ही द्यायचा आहे हो.
गव्हर्नमेंट ठेकेदार हा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याची डेफिनेशन वेगळी,
ते दाखवा ना तुम्ही.
हा त्याला कंटेस्ट करता येत नाही.
आम्ही कसे आम्ही कसे दाखवायचे?
मिअरली बिलं उचलली, पण हा तो ग्रामपंचायत सदस्य ना, ग्रामपंचायत निवडून गेल्यानंतर दुरिंग पाच वर्षात तर त्यांनी त्यांनी अपहार केला, त्याच्या नावावर बिलं उचलली तर ते डिस्क्वालिफाईड होते. तुम्ही हेच समजून घ्या अगोदर की
नाही, ते कलेक्टरला पॉवर सर हो, त्या पावर कलेक्टरला आहे.
डिस्क्वालिफाईडचा विषयच नाही हो, अपात्रतेचा विषय आहे.
ह्याच्यात कुठं आहे का?
ती चौदा खालच्या पॉवर आपल्याला आहे साहेब.
नाही नाही, ह्या तुमच्या फॉर्म मध्ये कुठंही दिलंय का की मी मानधन घेतलं नाही किंवा काय घेतलं?
विषय नाही.
डायरेक्ट ठेकेदाराचा प्रश्न आहे.
तुम्ही ग्रामपंचायतीचा फायदा घेतला आहे.
मग ठेकेदार ठेकेदार म्हणजे काय? हा ग्रामपंचायतचा कधी माहिती का की आफ्टर निवडून गेल्यानंतर जर त्याला, आता मला सांगा, निवडून गेल्यानंतर अजून त्याला तिसरा अपत्य झालं, आता तर दिलं, तिसरा अपत्य झालं तर he is a disqualified.
आणि
तसं ग्रामपंचायत सदस्य निवडून गेल्यानंतर जर त्यांनी बिलं उचलली तर तो डिस्क्वालिफाईड होतो, तो निवडणूक
नाही नाही,
तो दाखवा ना ते साहेब, ही दाखवा म्हणावं त्यांना.
लढवण्याला डिस्क्वालिफाईड होऊ शकत नाही. ही सायटेशन तुम्ही द्या, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरचे तुम्ही रजिस्ट्रेशन द्या, वर्क ऑर्डर
चुकीचा त्याचा
आम्ही आम्ही बोलतच नाही तर आम्ही काय द्यायचं साहेब?
त्या माणसाच्या नावाने झालेली द्या. मिअरली सफिशियंट बिलं दाखल केली त्याला लाभ मिळू शकतो. आता प्रत्येक ग्रामपंचायतचे तो ग्रामपंचायतच्या सगळ्या योजना ग्रामपंचायत मार्फत आहे, कुठले गायगोट्याचे असेल, विहिरीची योजना असेल, सगळे बिलं, ह्याचा अर्थ काय, तो बिलं त्याच्या नावावर निघले म्हणजे तो डिस्क्वालिफाईड होतो, योजनेचे पैसे उचलले म्हणजे तो डिस्क्वालिफाईड होतो, असं नाही.
लागले की सगळे
तर तो ग्रामपंचायत सदस्य गेल्यानंतर तो पैसे जर उचलले, त्याच्या नावावर बिलं निघाली तर तो डिस्क्वालिफाईड होतो. ड्युरिंग पाच वर्षात सरपंच पदावर ग्रामपंचायत सदस्यांनी फॉर्म भरायला ती नाही, फॉर्म
साहेब.
चौदा वाचू आपण, कशाला आर्ग्युमेंटच नको.
भरायला फक्त एकच अट आहे की तो ठेकेदार आहे, बस एवढीच अट आहे.
सेक्शन चौदाच वाचू.
ह्या ठेकेदाराविषयी जर त्यांनी आता डॉक्युमेंट दिली की हा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे तर तर आणि तर आपला फॉर्म नामंजूर आहे.
ते चौदा ग वाचून घ्या साहेब.
करार शब्द आहे तिथं.
चौदा ग मध्ये तुमचे हित संबंध आता मी काय, अहो कायदा खूप कन्फ्युज करतोय का?
तीच कन्फ्यूज करताय तुम्ही. हा,
मी करील, कायदा करेल का कन्फ्युज?
असं नाही.
मी ज्या वेळा दोन वेळा वाचून पंचायतच्या आदेशावरून केलेल्या कोणत्याही कामात किंवा पं तो ग्र ग्रामपंचायतीचा मेंबर पाहिजे ना असं अजिबात नाही, किंवा पंचायतीच्या किंवा पंचायतीच्या वतीने केलेल्या कोणत्याही करारात पंचायतीच्या सेवेत स्वतः आपल्या भागीदारामार्फत प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष. आता हे प्रत्यक्ष तुमचा भाग नाही का त्यात? पैसे खाल्ले नाही तुम्ही, घेत नाहीत. अप्रत्यक्ष भाग किंवा हितसंबंध, तुमचे हितसंबंध नाहीत का त्यात पैशात? चौदा खाली तुम्ही क्लिअर, चौदा ग खाली क्लिअर कट आहे.
ग काय सांगतोय, पंचायतीच्या आदेशावरून, आदेशावरून तिथं कॉन्ट्रॅक्टर कुठे शब्द आहे का?
हा नाहीत ना, कॉन्ट्रॅक्टरचा विषय नाही
पंचायतीच्या आदेशावरून केलेल्या कामात
आता नामनिर्देशित फॉर्म मध्ये दिलंय, मी घोषणापत्र दिलंय, जर ही घोषणापत्र माझं खोटं ठरलं तर मी डिस्क्वालिफाईड ठरेल.
फॉर्म जाऊ द्या, ते करू आम्ही नंतर, ते नंतर करू.
आज नाही डिस्क्वालिफाईड करता येत, आज डिस्क्वालिफाईड करताच येत नाही.
डिस्क्वालिफाईडचा विषय नाही हो.
ह्याच्यात बाबा नाही नाही निवडून गेल्यानंतर तो कॉन्ट्रॅक्टर सिद्ध
डिस्क्वालिफाईडचा विषय कुठे आहे मला कळणार का नाही?
अहो डिस्क्वालिफाईडचा प्रश्नच नाही, डिस्क्वालिफाईडचा प्रश्न.
झाला तर डिस्क्वालिफाईड करता येतं. तुम्हाला आता कसं निवडणूक लढवण्याला आताच त्याला कसं, त्याला निवडून जाऊ द्या ना.
तुम्हाला चौदा खाली अर्ज नामंजूर करता
हो, झाले झाले, निवड- निवडून जाऊ द्या त्यांना.
हा हा, झालं.
परंडा विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त ग्रामपंचायत बिनविरोध काढण्याचा आमचा प्रयत्न असल्याचा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गौतम लटके व कृषी व पशुसंवर्धन सभापती दत्ता साळुंके यांनी आमच्या चॅनलशी बोलताना सांगितले आहे. पहा संपूर्ण रिपोर्ट.
परंडा तालुक्यातील ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगानं संपूर्ण तालुक्यामध्येच नाही तर भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय दत्तांना मी स्वतः बैठका घेतल्या. जास्तीत जास्त कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांना अशी विनंती केली की गावोगाव होईल तेवढा प्रयत्न करून एकच पॅनल उभा करा, सर्वानुमते एक पॅनल टाका आणि होईल तेवढ्या ग्रामपंचायती जास्तीत जास्त बिनविरोध काढण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत. शेवटच्या टप्प्यापर्यंत आणखी तसं काही घडलेलं नाही, परंतु आणखी चार दिवस बाकी आहे. चार दिवसामध्ये काही काहीतरी ग्रामपंचायती बिनविरोध नक्कीच निघतील अशी अपेक्षा आहे.
परंडा तालुक्यातील बहात्तर ग्रामपंचायतीपैकी सत्तर ग्रामपंचायती निवडणुका चालू आहेत. या बा सत्तर ग्रामपंचायतीपैकी जास्तीत जास्त ग्रामपंचायती बिनविरोध कशा निघतील या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत. काही ठिकाणच्या ग्रामपंचायती बिनविरोध निघालेल्या आहेत, काही निघण्याच्या मार्गावर आहेत, काही ठिकाणी बोलणी चालू आहे. अंतिम तुम्हाला निर्णय जो आहे तो चार तारखेला तीन वाजता समजेल. आणि या तालुक्यातून प्रशासनाचा ताण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आणि गावातील मतभेद कमी करण्याच्या दृष्टिकोनातून, लोकांचा एकोपा राहावा या दृष्टिकोनातून, गावचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून बिनविरोध जास्तीत जास्त ग्रामपंचायती महाविकास आघाडी किंवा स्थानिक पातळीवर ज्या काही आघाड्या असतील त्या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सोलापूर उस्मानाबाद जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी pujya nagri news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.